नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, हे कार्ड असेल तर संपूर्ण महाराष्ट्रात करू शकता मोफत प्रवास. असे काढा हे कार्ड काय असणार, चला तर बघूया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, ST महामंडळाच्या नागरिकांनी कार्ड असेल तर संपूर्ण महाराष्ट्रात प्रवास करू शकता. मंडळी, सर्वांना माहिती आहे का, पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना महाराष्ट्र शासनातर्फे ST चा मोफत प्रवास देण्याची योजना सुरू केली आहे आणि या मोफत प्रवास सुद्धा पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना मिळत आहे. पण पासष्ट वर्षावरील नागरिकांसाठी सुद्धा अर्ध्या तिकिटाची योजना महाराष्ट्र शासनाने फार पूर्वीपासून राबवलेली आहे. महाराष्ट्र सरकारने पासष्ट वर्षापेक्षा जास्त वयाच्या नागरिकांसाठी अर्ध्या भाड्याची योजना फार पूर्वीपासून सुरू करून चांगली बातमी दिलेली आहे. परंतु अनेक लोक खोटी कागदपत्रे सादर करून प्रवास करत असल्याने आढळून आले. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने नवीन स्मार्ट कार्ड योजना सुरू केली आहे. या योजनेची तारीख आता वाढवण्यात आली आहे. जर तुम्हाला स्मार्ट कार्ड मिळवायचे असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कळेल की स्मार्ट कार्ड कसे काढावे लागेल. स्मार्ट कार्ड काढण्यासाठी तुम्ही महाराष्ट्राचे परिवहन महामंडळ विभागाचे जिथे तुम्ही राहता तेथे परिवहन महामंडळाला भेट द्या आणि तेथे जाऊन तुम्ही विचारपूस करा आणि नाही तर तुम्ही सायबर कॅफेवर तुम्ही हे कार्ड तुम्ही काढू शकता. मित्रांनो, जर तुम्ही यापूर्वी कार्ड परत केले नसले आणि काढले नसले तर तुमच्याकडे मतदान कार्ड किंवा ओळखपत्र असेल तरी तुम्हाला कार्ड परत करणे आवश्यक असेल तर तुम्ही फक्त मोफत राईड्स आणि अर्ध्या किमतीच्या राईडचा आनंद घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला स्मार्ट कार्ड काढणे अनिवार्य आहे. तुमच्याकडे हे कार्ड नसेल तर या कार्डचा फायद्याचा आनंद घेणे खूप कठीण आहे. कार्डची कालबाह्यता तारीख तीस एप्रिल दोन हजार चोवीस आहे. त्यामुळे जर तुम्हाला मोफत प्रवासाचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्हाला हे कार्ड नक्कीच काढावे लागणार आहे. त्यासाठी तुम्ही हे कार्ड मिळवणे खूप सोपे आहे. तुम्ही लवकरात लवकर फोनवरून प्रक्रिया करून सुद्धा हे कार्ड मिळवू शकता. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.